दुष्काळी स्थितीत सांगली पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभारामुळे लाखो लिटर पाणी वाया. पाण्यासाठी सांगली जिल्हा तहानलेला असताना पाटबंधारे कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे म्हैसाळ सिंचन योजनेचे लाखो लिटर पाणी ओव्हरफ्लो होऊन वाया गेल्याचा प्रकार घडला आहे. मिरज तालुक्यातील बेडग येथे म्हैसाळ सिंचन योजनेचे कालवा ओव्हरफ्लो झाल्याने शेतीचे देखील नुकसान झाले आहे. सांगली जिल्ह्यात एका बाजूला कृष्णा नदी वारंवार कोरडी पडते आहे, तर दुसऱ्या बाजूला जत तालुक्यात दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत असून पाण्यासाठी आंदोलनं सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभारामुळे लाखो लिटर पाणी वाया गेल्याचा धक्कादायक प्रकार मिरज तालुक्यामध्ये समोर आला आहे. बेडग येथे म्हैसाळ सिंचन योजनेचा कालवा ओव्हरफ्लो झाल्याने लाखो लिटर पाणी थेट रस्त्यावर आलं आहे. त्यामुळे आरग बेडग पुलावरून पाणी वाहू लागल्याने सुमारे 2 तास पुलावरील वाहतूक देखील बंद पडली होती. त्याचबरोबर या ओव्हरफ्लो झालेलं पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये गेल्याने शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याच भागातील शेतकऱ्यांना पैसे देऊन देखील पाणी मिळत नसल्याची ओरड आहे. अशा या परिस्थितीमध्ये पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभारामुळे लाखो लिटर पाणी वाया तर गेले, शिवाय शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.